T20 world champion team इंडियाचं मुंबईकरांनी काल जल्लोषात स्वागत केलं. मुंबईमध्ये विश्वविजेत्या टीम इंडियाची जंगी मिरवणूक काढण्यात आली. नरिमन पॉईंट वानखेडे स्टेडियम अशी ही जंगी मिरवणूक निघाली आणि यावेळी नरिमन पॉईंट परिसरामध्ये टीम इंडियाच्या स्वागतासाठी लाखो चाहत्यांचा जनसागर उसळलेला. मरीन ड्राईव्हवर अक्षरशः जनसागर लोटला होता. टीम इंडियाच्या स्वागतासाठी चाहत्यांनी तुफान गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. अशामध्ये माणुसकीचं दर्शन सुजाण मुंबईकरांना घडवलं आणि यावेळी एका अँब्युलन्स या महाप्रचंड गर्दीमध्ये अडकलेली होती, मात्र चाहत्यांनी तातडीनं या अँब्युलन्ससाठी वाट करून दिली. भारतीय संघाचा जलदगती गोलंदाज जसप्रीत बुमराह यानं कुटुंबाला घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत फोटो काढला आणि बुमराह यांच्यासोबत त्यांची पत्नी संजना, लहान मुलगा अंगद यांचा मोदींसोबतचा फोटो आता चांगलाच व्हायरल झालाय. टीम इंडियातले मुंबईकर खेळाडू आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार आहेत. टीम इंडियाचा कप्तान रोहित शर्मा, सूर्यकुमार यादव, यशस्वी जयस्वाल, शिवम दुबे हे मुंबईकर खेळाडू विधानभवनामध्ये आज येणार आहेत. प्रताप सरनाईक यांनी Zee 24 तासला याबाबतची माहिती दिली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी अमित शहा महत्त्वाची बैठक घेणार आहेत. या बैठकीमध्ये सर्व भाजप नेत्यांचा समावेश असणार आहे. विधानसभा निवडणुकीची रणनीती या बैठकीमध्ये ठरणार आहे. लोकसभा विरोधी पक्षनेते आणि काँग्रेस नेते राहुल गांधी हाथरसमध्ये दाखल झाले. चेंगराचेंगरीमध्ये बाधित झालेल्या कुटुंबाची ते भेट घेतात. अलीगडच्या पिलखाना गावामध्ये जाऊन त्यांनी पीडित कुटुंबाची भेट घेऊन सांत्वन केलं. या दुर्घटनेत 121 लोकांचा मृत्यू झाला होता. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंचा निलंबन कालावधी हा 5 दिवसांवरून 3 दिवस केलाय. त्यामुळे दानवे आजपासून सभागृहाच्या कामकाजामध्ये सहभागी होऊ शकणार आहेत. विधान परिषदेत शिवराळ भाषा वापरल्यामुळे उपसभापतींनी त्यांचं निलंबन केलं होतं. पुण्यामधल्या विशाल अग्रवालला सोसायटी धारकांच्या फसवणुकीच्या गुन्ह्यामध्ये हिंजवडी पोलिसांनी अटक केली होती. त्याला आज न्यायालयामध्ये हजर केलं जाणार आहे. विशाल अग्रवालला 3 दिवस पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. कोठडी संपत असल्यानं त्याला आज न्यायालयामध्ये हजर करण्यात येणार आहे. पालखी सोहळ्यामध्ये राहुल गांधी येण्यावरून भाजप नेते रणजितसिंह निंबाळकर यांनी टीका केली. संतांच्या पालखी सोहळ्यात राहुल गांधींनी कॅटवॉक करू नये, दर्शन घ्यायचं असेल तर पालखी मुक्कामी ठिकाणी जाऊन दर्शन घ्यावं असा सल्ला माजी खासदार नाईक निंबाळकर यांनी दिला.
मुक्कामाच्या ठिकाणी जाऊन पालखी सोहळ्याचं दर्शन घ्यावं.
महायुतीमध्ये जागा वाटपात नवा पेच निर्माण होण्याची शक्यता आहे. महायुतीचे घटक पक्ष असलेले आमदार विनय कोरे विधानसभेसाठी 12 ते 15 जागांची मागणी करणार आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातल्या 10 पैकी 4 जागा मिळाव्यात अशी मागणी विनय कोरे करणार आहेत. महादेव जानकर राज्यसभेसाठी इच्छुक आहेत. बहीण विधान परिषदेवर गेली, तिचं अभिनंदन, पण भाऊ पण निश्चित राज्यसभेवर जाईल असं विधान जानकरांनी केलं. मुंबई कार्यालय उद्घाटनावेळी त्यांनी राज्यसभेवर जाण्याचीही इच्छा बोलून दाखवली.
इंदापूरमध्ये भाजपा आणि अजित पवार गटामध्ये फ्लेक्स वॉर रंगले. इंदापूर शहरात भाजप नेते हर्षवर्धन पाटलांनी आमचा स्वाभिमान आमचं विमान अशा आशयाची ही बॅनरबाजी केली, तर दुसरीकडे यालाच प्रत्युत्तर देत विद्यमान आमदार दत्तात्रय भरणेंनी आमचं ठरत नसतं तर आमचं फिक्स असतं अशा आशयाचे बॅनर्स लावलेत. ठाण्यामध्ये पालकमंत्री शंभूराज देसाई बेपत्ता असल्याचे बॅनर लावण्यात आले. तसंच पालकमंत्री नाही धाऱ्यावर, जनतेला सोडलं वाऱ्यावर, शोधून आणणाऱ्यास कोंबडा बक्षीस देण्यात येईल अशा आशयाचा मजकूर यावर लिहिण्यात आला आहे. उत्तर महाराष्ट्रात जनसंघटनेच्या नेत्या प्रतिभा शिंदेंची महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या उपाध्यक्षपदी निवड झाली आहे. धुळे आणि नंदुरबार इथल्या उमेदवारांच्या विजयात प्रतिभा शिंदेंनी महत्त्वपूर्ण कामगिरी बजावली होती. मुंबईतल्या मोक्याच्या जागा उद्योगपती अदानींना दिला जात असल्याचा गंभीर आरोप विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केला. दुग्धशाळेची जागा अदानींना देण्यास विरोध केल्यानं सनदी अधिकारी तुकाराम मुंढे यांची बदली करण्यात आल्याचा आरोपही वडेट्टीवारांनी केला.
टीडीआर जर विकत घ्यायचं असेल तर पहिला 40% टीडीआर हा अदानी समूहाकडून.
धारावी प्रकल्पाला मुलुंडकरांनी विरोध केला. अखेरच्या श्वासापर्यंत लढणार, मात्र धारावी प्रकल्प हा मुलुंडमध्ये होऊ देणार नाही असा निर्धार मुलुंडच्या नागरिकांनी केला आहे. नांदेड जिल्ह्यातल्या भाजपचे आमदार राजेश पवारांविरोधात हिंदू संघटनांनी निषेध मोर्चा काढला. धर्माबाद या तालुक्याच्या शहरात कडकडीत बंद देखील पाळण्यात आला. धर्माबाद पोलीस स्टेशनवर हा मोर्चा धडकला. लाखांदूर तालुक्यातल्या दिघोरी मोठी पोलीस ठाण्यामध्ये चक्क अस्वल घुसलं, त्यामुळे पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांची चांगलीच पळापळ झाली. अखेर काही काळानंतर अस्वलानं जंगलाच्या दिशेनं पळ काढला. सर्वांनी सुटकेचा निश्वास टाकला. अस्वलाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. पुणे शिरूर तालुक्यातल्या टाकळी भीमामध्ये बिबट्याला वनविभागाकडून जेरबंद करण्यात आलं. काही दिवसांपासून या परिसरात नागरिकांना या बिबट्याचं सातत्यानं दर्शन होत होतं, त्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण होतं. नागरिकांच्या तक्रारीनुसार वनविभागानं आणि निसर्ग वन्यजीव संस्थेनं या बिबट्याला पकडलं. चंद्रपूरच्या चेकबिर्डी गावामध्ये माणसाच्या चेहऱ्यासारख्या बकरीचं पिल्लू जन्माला आलंय आणि गावातल्या एका शेतकऱ्याच्या घरी बकरीला दोन पिल्लं झाली. त्यापैकी एका पिल्लाची दाढी, डोळे, चेहरा अगदी हुबेहूब माणसासारखा दिसत होता. या पिल्लानं जन्मताच थोड्याच वेळात प्राण सोडले. त्याला पाहण्यासाठी गावकऱ्यांनी तोबा गर्दी केलेली. नांदेडमध्ये मोबाईलवर स्पीकर ऑन करून बोलताना अचानक मोबाईलचा स्फोट झाला. जुन्या नांदेड शहरातल्या कपड्याच्या दुकानातली ही घटना आहे. सुदैवानं मोबाईलवर बोलणाऱ्या व्यक्तीला कुठलीही इजा झाली नाही. चंद्रपुरातल्या मालडोंगरी गावामध्ये विहिरीत आत्महत्या करणाऱ्या तरुणाला पोलिसांनी वाचवलं. अज्ञात व्यक्तीनं दिलेल्या माहितीवरून पोलिसांनी विहिरीकडे धाव घेतली. विहिरीत लोखंडी रॉडला पकडून लोंबकळत असलेल्या मुलीची समजूत काढून तिला विहिरी बाहेर काढण्यात आलं. समृद्धी महामार्गाच्या दुसरबीड इंटरचेंजवर कार चालकानं दहशत माजवली. टोल नाक्यावर विरुद्ध दिशेनं कार जाऊ न दिल्यानं चालकानं महिला कर्मचाऱ्याशी हुज्जत घालत मॅनेजरला मारहाण केली. कार चालकानं आपल्या जवळची बंदूक दाखवली आणि हा संपूर्ण धक्कादायक प्रकार सीसीटीव्हीमध्येही चित्रित झाला आहे.
कोई आ रहा था लेडीज लोगों पे दिखाना चालू करिए कि मैं जाऊंगा।
Zee 24 Taas.